अरे वाट नको धोपट सर धोपट वही वाट नको खोपटात खोपट पट गट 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 किचकट गट फुकट तट आपट आपट खोपट धोपट सर धोपट वही वाट नको खोपटात खोपट खोपटात खोपट.
लई मोठी लाईन लागल्या पंढरपूरसाठी. स्पेशल गाड्या आहेत इथं, म्हणजे आपल्या लालपरी. बघू आम्हाला मिळतं काय, आम्ही शेवटला आहे लाईनमध्ये. Omkar, Omkar, sorry sorry, Omkar, Omkar पुढं आला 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 ओमकार.
Omkar आलेला आहे. हे म्हणलं
आणि आमच्या मागे लाईन बघा, कोणच नाही, आम्ही सगळ्यात शेवटला आहे. बस मिळू दे फक्त बस.
लास्ट बस ही, लास्ट लास्ट बस
हा कुठली? काय असं म्हणू नको रे, आई शपथ लई स्ट्रगल करायला लागणार आहे आम्हाला.
माग बस नाही.
बघू, मी तुम्हाला हा प्रवास दाखवत राहतो. बाई मनोरंजन मनोरंजन चालू आहे, मनोरंजन.
गाडी हल्ली का मी भांडण त्यांच्यात.
यो आग लावालाय, यो आग लावालाय. पाऊन तास लाईन मध्ये लागल्यानंतर जास्त, हा त्यात पावसात पण होतो.
जास्त पाऊस आणि त्याचं धरून किती वाजले,
फायनली गाडी मिळाल्या, त्यात पण शेवटची सीट आहे.
लहान लेकरू
आता पंढरपूरमध्ये भेटूया. Good night.
वाट हवी बिककट नको फिककट हवी बिककट नको सोपटात सोपट वाट बिकट बिकट करी धिट धिट कुक्कुट बिकट हवी वाट उडे कुक्कुट सुसाट नको धोपट सर धोपट वही वाट नको खोपटात खोपट नको सोपट हवी बिककट.
Welcome to day two. म्हणजे सकाळीच आमची सुरुवात झाल्या. पहिला आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलो, दर्शन घेतलं, चंद्रभागेच्या तीरावर पण गेलेलो. आणि आता आता आम्ही चाललोय वाखरीकडं, जिथं रिंगण सोहळा चालू होणार आहे. आता निम्म्या वाटेत आम्ही टमटमनं आलोय, शेअरिंग रिक्षानं. आता इथनं दीड किलोमीटरवर वाखरी आहे आणि तिथं आम्ही चालत चाललोय. माझ्यासोबत माझी गँग पण आहे आणि खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे, एकदम एनर्जी फील व्हायला लागल्या.
तसं बघायला गेलं तर पंढरपूरला यायची ही माझी पहिली वेळ नव्हती. दोन वर्षापूर्वी जेव्हा रिंगण सोहळा अनुभवण्यासाठी वाखरीला आलो होतो तेव्हा आजूबाजूचं वातावरण बघून मी भारावून गेलो. लहानपणापासून मनात प्रश्न असायचे, लोक एवढे किलोमीटर का चालतात, एवढा त्रास का सहन करतात आणि एवढा असूनही warkari या वारीला का बरं येतात? पण जसं जसं मी या वारीत चालत राहिलो तसं मला समजत गेलं की हा प्रवास फक्त पायांचा नव्हता, तर हा प्रवास मनाचा होता, हा प्रवास श्रद्धेचा होता, हा प्रवास vitthal ध्येयाचा होता. हाच प्रवास पुन्हा अनुभवण्यासाठी यावर्षी मी परत एकदा पंढरपूर गाठलं आणि यावेळी मला वारीचा खरा अर्थ समजला. वारी नाव जरी ऐकलं तरी अंगावर रोमांच उभे राहतात. वारी म्हणजे चालणं, वारी म्हणजे गाणं, वारी म्हणजे नाचणं, वारी म्हणजे जयघोष करणं, वारी म्हणजे अपरिचित लोकांना भेटणं आणि क्षणात आपलं होऊन जाणं. वारी म्हणजे केवळ यात्रा नाही, तर ती भक्तीचा महासागर आहे. या वारीत लहान मुलं, तरुण, वृद्ध सगळे एकत्र चालत असतात. कुणाकडे चप्पल नसतात, तर कुणी उन्हात दमलेला असतो, तर कुणाच्या मनात हजारो प्रश्न असतात, पण तरीही ते चालत राहतात. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य असतं आणि मुखी एकच नाव असतं.
तूने डारा जो प्रीत का डोरा, मनवा बैरी रहा ना ये मोरा. बदला ना था ये किस्मत का फेरा, जब तक तू ना था तारा मोरा.
मोरी रत्तियों से छूटा अंधेरा, तूने मुस्कानों को यूं बिखेरा, मैं था भटका न मोरा बसेरा, तोहरी सांसों में घर है मिला। वारू वारू मैं वारू तोरी, अब ना जग की है परवाह कोई, थाम ले तू मोरी जिंदगी, तोहसे बढ़ के न कोई खुशी। वारू वारू मैं वारू तोरी, आज सौंपे हैं सपने सभी।
या वारीचा शिखरबिंदू म्हणजे वाखरीचं रिंगण. हा सोहळा बघताना अंग शहारतं. आकाशात गोळा झालेले ढग, हजारो warkari, टाळ मृदंगाचा गजर, विठ्ठलाचा जयघोष आणि त्या जयघोषात जेव्हा मानाचा अश्व रिंगणात धाव घेतो तेव्हा वारकऱ्यांच्या डोळ्यात दिसणारा आनंद, त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान, हे सगळं पाहून जाणवतं विठोबा हा फक्त पंढरपुरात नाही तर तो या प्रवासातल्या प्रत्येक पावलात आहे. तो चराचरात सामावलेला आहे. पंढरपुरात वारकऱ्यांना विठोबाचं दर्शन मिळतं की नाही हा प्रश्न महत्त्वाचा नाही, कारण खरं सांगायचं झालं तर vitthal या प्रवासातच मिळतो. आणि म्हणूनच माझ्यासाठी ही वारी म्हणजे फक्त एक यात्रा नव्हती, तर ती एक शिकवण होती, नवीन अनुभवांची शिदोरी होती. तुम्ही जर इथंपर्यंत व्हिडिओ बघितला असाल तर तुम्ही माझे खरे मित्र आहे. त्यामुळे कमेंटमध्ये एक हार्ट करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. धन्यवाद.